नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, गाजर, टोमॅटो, ज्वारी आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात तुरीचा भाव हमीभावापेक्षा कमीच आहे. बाजारात तुरीची होणारी आवक आणि आयात यामुळे पुरवठा चांगला आहे. आयात तुरीचे भावही कमी आहेत, त्यामुळे तुरीला होणारा उठाव सुस्तावलाय. याचा परिणाम दरावर दिसून आला. तुरीला सध्या बाजारात सरासरी 7100 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील तुरीची आवक काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बाजारातील आवक कमी होईल. तसंच सरकारची खरेदीही सुरू आहे. या घटकांमुळे तुरीच्या भावात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे, असं अभ्यासकांनी सांगितलं. गाजराला बाजारात चांगला उठाव आहे, तसंच गाजराची आवकही चांगली सुरू आहे. त्यामुळे गाजराचे भाव कमी झाले तरी टिकून दिसत आहेत. राज्यातील बाजारात गाजराची आवक सरासरीच्या पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सध्या गाजराला प्रति क्विंटल सरासरी 1200 ते 1500 रुपयांचा भाव मिळतोय. गाजराची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याचा अंदाज आहे. तसंच गाजराला उठावही कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील काही आठवडे गाजराचा बाजार स्थिर दिसू शकतो, असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. टोमॅटोच्या भावात मोठी घसरण झाली. बाजारातील वाढत्या अवकेबरोबर दरावर दबाव येत गेला. सध्या टोमॅटोला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्याचं शेतकरी सांगतायत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसतीये. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी 700 ते 1100 रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. ज्वारीचे दर मागील 1.5 महिन्यात क्विंटल मागे किमान 300 ते 500 रुपयांनी कमी झालेत. बाजारात ज्वारीची आवक वाढतीये. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये ज्वारीची आवक चांगली आहे. तर दुसरीकडे सध्या ज्वारीला सरासरी दर मिळतोय. सध्या ज्वारी वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 2300 ते 3100 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. बाजारातील ज्वारीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या दरावरही दबाव दिसू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील सोयाबीनची आवक खूपच कमी झाली आहे. त्यामुळे दरात सुधारणा होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. मात्र नाफेडची विक्री आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार याचा दरावर दबाव दिसतोय. सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 4100 ते 4300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4450 ते 4550 रुपयांच्या दरम्यान आहेत. नाफेडची विक्री 4300 ते 4350 रुपयांनी होतीये. सोयाबीनची आवक पुढच्या काळात कमी होणार आहे, मात्र नाफेडच्या विक्रीचा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दराचा दबाव राहील, असं अभ्यासकांनी सांगितलंय.